आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निवृत्त पोलीस अधिकारी डी एन गोसावी यांना गावकऱ्यांनी दिला जीवनगौरव पुरस्कार. बागलाण तालुक्यातील दयाने गावाचे भूमिपुत्र, मुंबई शहरातील निवृत्त पोलीस अधिकारी डी एन गोसावी यांना दयाने गावाच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. गावातील श्रीराम मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बागलाण तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे, बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब अहिरे, शेतकरी नेते दीपक पगार, सरपंच दीपक कापडणीस, राजेंद्र सावडा, सतीश पवार, राजेंद्र सावंत, निर्मला कापडणीस, मनिंद्र सावंत, गणेश खरोटे, सुनील निकुंभ, राजेंद्र मोरे, के.पी. कापडणीस, रवींद्र कापडणीस सह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणातून डी एन गोसावी यांनी सांगितले की जीवनात पोलीस खात्यात नोकरी करत असताना अनेक सामान्य कुटुंबातील गरजू मुलांना नोकरी लावली. पोलीस निरीक्षकासह विविध पदावर काम केले, मात्र खुर्चीचा गर्व कधी केला नाही. ग्रामीण भागातील जमिनीवरील माणसाला न्याय देण्यासाठीच प्रयत्न केला. आपण केलेला उपकार कोणाला बोलून दाखवायचा नसतो, मात्र माझ्या कार्यकर्तृत्वाची पावती लोकांनी पाहिली आहे. यामुळेच माझा ज्या गावात जन्म झाला त्या गावाने जीवनगौरव पुरस्कार देऊन सत्कार केला. हा सत्कार सोहळा माझ्या जीवनात मी कधीच विसरू शकत नाही, अशी भावनिकता गोसावी यांनी व्यक्त केली. मान्यवरांच्या हस्ते डी एन गोसावी यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी डी एन गोसावी यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी भाऊसाहेब अहिरे, विनोद पाटील, दीपक पगार यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन प्रभाकर पाटील यांनी केले, तर आभार रवींद्र कापडणीस यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.